हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी ना खाऊ आणलं येताना, म्हणजे काम कामावरून सुटली आणि दुकानात गेली आणि खायला आणलं. बरेच दिवस आणलं नव्हतं, तीन चार महिने अगदी खायला काय आणलं नव्हतं घरात, वेळ मिळत नव्हता जायला आणि ते राहून जायचं आणि थोडे दिवस सवय बंद करायची होतं म्हणून आणलं नव्हतं. तर बघा, ही पिशवी आहे ना, पारदर्शक आहे, म्हणजे ह्याच्यातून सगळं दिसतं. तर शेजारची बाई आणि एक दुसरी, एवढं खाणं, म्हटलं मग एवढं खाणं, तीन माणसं, तिघ जण आहे, मुलं तीन आहेत घरात, म्हटलं मग हे काहीच नाही तिघांच्या म्हणून. हा, कशी माणसं असतात बघा, म्हणजे खाऊ पण नकोस, राहू पण नकोस, जगू पण नकोस, मरू पण नकोस आणि कमवू पण नकोस, अशी अवस्था असते. का दुसऱ्यांच्या पिशवीत लक्ष असतो ना ह्यांचा, काय कळतच नाही. अगदी गॅसवर शिजलं तरी एकमेकाला नुसती काय अगं वास छान येतोय, वास छान येतोय, तुम्ही केलात, तुम्ही केलात, पण मला कोणाची हिंमत नाही होत विचारायला. त्या दिवशी काहीतरी केलं होतं, भोपळ्याचे वडे, हा भोपळ्याचे वडे केले होते. बाजूचा नुसता बोलत होता, काय वहिनी वास छान येतोय, वास छान येतोय. अरे नाकात कापसाचे गोळे घालायला हवे ह्यांच्या. तर ह्यांच्याकडे जेव्हा बनतो तेव्हा आम्ही विचारतो, तर ह्या पिशवीवरून दोन बायकांनी एवढं खाणं लागतं, एवढं खाऊ का, आम्हाला तोंड नाही, तोंड नाही काय तुम्हाला तोंड आहे? हा माणसं असतात ना. तर हे बघा, मी आणले हे बिस्किट पुडे, तर म्हणूनच सगळ्यांना दाखवते अगदी. त्याच्यावर कोण जळाऊ असतील, मळाऊ असतील, कावा काळाऊ असतील, खा खाऊ असतील, त्यांना पण जळून जळून जाऊन दे. हे बघा, हे तीन बिस्किट पुडे आहेत, तसले मारीचे आहेत. म्हणजे खाऊ पण नका, मरू पण नका आणि जगू पण नका आणि कमवू पण नका, अशी ही दुनिया आहे. त्यामुळे दुनियेचं काही ऐकायचं नाही बघा, मुद्दाम हे करायचं. हे बघा, बिस्किट पुडे आहेत, ऑरेंज मारी, ऑरेंज मारीचे हे आहेत आणि हे कसले हे आहेत, हे बघा. दुसऱ्या मुलांनी दुसऱ्याच्या तोंडाकडे बघितल्यानंतर चालेल, दुसऱ्याच्या घरात जाऊन चहा, आता उद्यापासून सांगणार चहा करा घरात आणि बाजूच्या घरात चहा घेऊन जा, बिस्किट द्या ओ बिस्किट द्या, असं करा. काय माणसं झाली. तर आता करणार आहे मिसळ. तर आणले पाव, बटर, बिस्किट पुडा, फरसाण आणि मॅगी. तर हे आणलेलं आहे पंधरा दिवसाचं खाणं. तर तुम्हाला काय वाटतं ह्या खाण्याबद्दल नक्की सांगा, नाही तर म्हणाल भात भाकरी जास्त खायची, हे खायचं नाही. हो, कधीतरी हे लागतं, अशा खाण्याची इच्छा कधीतरी होते.
मुलं आहेत घरात. चहा करायची नाही, शेजाऱ्याला म्हणायचं द्याओ बिस्किट, द्याओ बटर, द्याओ चहा, असं नसतं. काय काय लोक तीन चार वाजले की शेजारची माणसं दुसऱ्यांकडे जातात, कारण का चहाचा कप मिळेल. तसं नाही करत. आपलं घर आणि आपण आपल्याच घरातलं खायचं, आपल्या घरातलं लोकांना द्यायचं, पण दुसऱ्यांचं खायचं नाही. हे बघा, तर हे बिस्किट पुडे. तर असं हे खाणं आणलेलं आहे बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जे जे आणते ते ते तुम्हाला दाखवते, लपवून ठेवत नाही.